Bhool Bhulaiyaa या दोन हजार सातमध्ये प्रदर्शित झालेल्या चित्रपटाचा पुढचा भाग म्हणजेच bhulbhulaiyyaa two या रूपात पाहायला मिळणार आहे. भूल भुलैया हा एका रहस्यमय कथेभोवती फिरणारा चित्रपट होता, ज्यामध्ये akshykumar, vidyabalan, Amisha Patel, Paresh Rawal, Manoj Joshi यासारख्या दिग्गज कलाकारांच्या अभिनयाने रंगत आणली होती. त्यानंतर आता त्याचा पुढचा भाग येत आहे bhulbhulaiyyaa two. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेमुळे या चित्रपटाचं चित्रीकरण अर्ध्यातच थांबवण्यात आलं होतं. मात्र आता या चित्रपटाचं चित्रीकरण मुंबईमध्ये पुन्हा एकदा सुरू झालं आहे. या चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान घेतलेला एक फोटो कार्तिक आर्यनने आपल्या इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. यावेळी कॅप्शनमध्ये बिगिन अगेन bhulbhulaiyyaa two असं लिहित त्याने एका घोस्टचा इमोजी टाकला आहे. कार्तिक आर्यनसोबत तब्बू आणि कियारा अडवाणी या चित्रपटात आपल्याला मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. त्यामुळे चाहत्यांमध्ये या चित्रपटाविषयीची उत्सुकता ताणली गेली आहे. शिवाय हा चित्रपट एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी रिलीज होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे या चित्रपटासाठी चाहते खूपच उत्सुक आहेत.